नमस्कार, मी नागेश बोंतेवाड, छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे बाप माझा शेतकरी. बाप माझा शेतकरी रोज राबतो शेतात, बाप माझा शेतकरी रोज राबतो शेतात, त्याच्या अंगावर धारा सदा घामाचे वाहतात, त्याच्या अंगावर धारा सदा घामाचे वाहतात. राब राबता शेतात येई हातावर फोड, बाप विसरून दुःख देतो संसाराला जोड. राब राबता शेतात येई हातावर फोड, बाप विसरून दुःख देतो संसाराला जोड. त्याच्या हातावर फोड फुटे घामाच्या धारेत, त्याच्या हातावर फोड फुटे घामाच्या धारेत. बाप होतो कासावीस काळ्या मातीच्या प्रेमात, बाप होतो कासावीस काळ्या मातीच्या प्रेमात. बाप उद्याची सपन उभ्या पिकात पाहतो, बाप उद्याची सपन उभ्या पिकात पाहत. साऱ्या जगाचा पोशिंदा सदा कष्टात राहतो, साऱ्या जगाचा पोशिंदा बाप राबतो शेतात, साऱ्या जगाचा पोशिंदा बाप राबतो शेतात. उन्हावारा पावसात अरे जगाच्या प्रेमात, उन्हावारा पावसात अरे जगाच्या प्रेमात. साऱ्या जगाचा पोशिंदा राब राबतो शेतात, उन्हावारा पावसात अरे जगाच्या प्रेमात. बाप उद्याच्या चिंतेत नित्यनेमाने जागतो, बाप उद्याच्या चिंतेत नित्यनेमाने जागतो. पीक पिकावे म्हणून सदा मागणे मागत, पीक पिकावे म्हणून सदा मागणे मागतो. बाप माझा शेतकरी राब राबतो शेतात, त्याच्या अंगावर धारा सदा घामाचे वाहतात. बाप माझा शेतकरी रोज राबतो शेतात, त्याच्या अंगावर धारा सदा घामाचे वाहतात. धन्यवाद.